प्रयोगाचे नाव: उष्णतेमुळे स्थायू पदार्थाचे होणारे प्रसरण व आकुंचन, कडे आणि गोळा. साहित्य: धातूचा गोळा, कडे, छोटी ताटली आणि मेणबत्ती, स्पिरिटचा दिवा, बर्नर. टिपा: स्पिरिटचा दिवा कॉपर ट्यूब बॉक्समधून घ्या. कृती: विद्यार्थ्यांना दाखवा की धातूचा गोळा कड्यामधून सहजपणे जातो. मेणबत्ती, स्पिरिटचा दिवा, बर्नर पेटवा. धातूचा गोल मेणबत्तीच्या ज्योतीवर एक मिनिटभर धरा. आता तापलेला गोळा कड्यातून सोडण्याचा प्रयत्न करा. आता हा तापलेला गोळा चंचू पात्रात असणाऱ्या थंड पाण्यात ठेवा. थंड झालेला गोळा पुन्हा कड्यातून सोडा. कृती करून पाहू.
धातूचा गोळा थंड असताना आता सध्या हा या कड्यामधून असा आपण सोडला तर इकडून तिकडे जातोय किंवा पुन्हा मागच्या दिशेने सुद्धा येतोय. पण आता हाच मी धातूचा गोळा जर आपण तापवला तर तो या लोखंडी कड्यातून जातो की नाही आपण एकदा चेक.
गोळा कडीतून खाली जात नाही तापवल्यानंतर. त्याला थंड करून पाहू. बघा, धातूचा गोळा आता थंड झाल्यानंतर कडीतून आत जात आहे.
गरम झालेला गोळा कड्यातून आत जात नाही. थंड झालेला गोळा मात्र कड्यातून सहजपणे जातो. अनुमान: यावरून हे सिद्ध होते की धातूच्या वस्तू उष्णता दिल्यानंतर प्रसरण पावतात आणि थंड झाल्यावर आकुंचन पावतात.